मंडळी, अभिनेता यशोमन आपटे आणि अभिनेत्री मधुरा देशपांडे यांची प्रमुख भूमिका असलेली स्टार प्रवाहवरील शुभविवाह ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील यशोमन आणि मधुरा या जोडीला सध्या प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळते. आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक वाईट बातमी समोर आली आहे. एका प्रसिद्ध अभिनेत्याने या मालिकेतून एक्झिट घेतले आहे. तर सध्या मालिकेत रागिनी ही वेदांगी आणि आकाशचं लग्न लावण्यासाठी प्रयत्न करत आहेत. भूमी ही आकाशची शक्ती व सुरक्षा कवच असल्यामुळे रागिणीने हा नवा डाव रचला आहे. भूमीला दूर करण्यासाठी ती सतत वेगवेगळे प्रयत्न करताना दिसते. जर वेदांगी आणि आकाशचं लग्न झालं तर आकाशची संपूर्ण संपत्ती हडपण्याचा डाव रागिणीचा पूर्ण होईल असं तिला वाटतं. पण आता नेमकं येत्या काळात काय घडेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशातच शुभविवाह या मालिकेतून अचानक एका अभिनेत्याने एक्झिट घेतले आहे. तर शुभविवाह या मालिकेत अभिजित पटवर्धनच्या भूमिकेत झळकलेला अभिनेता अभिजित श्वेतचंद्रने मालिका सोडली आहे. मालिकेच्या आजच्या भागात अभिजितच्या जागी लग्नाची बेडी फेम अभिनेता झळकला आहे. त्यामुळे प्रेक्षकांना धक्का बसला आहे. तर शुभविवाह या मालिकेत लग्नाची बेडीमध्ये झळकलेला अभिनेता सिद्धेश प्रभाकरची एंट्री झाली आहे. सिद्धेश प्रभाकर अभिजित पटवर्धनच्या भूमिकेत पाहायला मिळत आहे. सिद्धेशने काही दिवसापूर्वीच झी मराठीच्या पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत भूमिका साकारली होती. या मालिकेत तो वसुंधराच्या पहिल्या नवऱ्याच्या भूमिकेत दिसला होता. पण आता तो शुभविवाह या मालिकेत दिसणार आहे. तर स्टार प्रवाहवरील शुभविवाह या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.